नमस्कार, शुभ सकाळ. Vithai Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उजनी अपडेट एकवीस जून दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. उजनी धरण वजा पंचेचाळीस पॉईंट साठ टक्के अशा स्थितीमध्ये आलेलं आहे. दौंडजवळून मिसळणारी पाण्याची आवक स्थिर आहे, ती दोन हजार तीनशे सत्तावन्न क्युसेस इतकी झाली आहे. आनंदाची बातमी म्हणजे घाटमाथ्यावर मान्सून सक्रिय झालेला आहे. बहुतांश ठिकाणी आज मध्यम स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे आहे. उजनी जलाशयावर सुद्धा सहा मिलीमीटर पाऊस झाला आहे. आत्तापर्यंत या पावसाळ्यामध्ये एकशे पन्नास मिलीमीटर पावसाची नोंद आहे. करमाळा, माढा यासारख्या परिसरातही काल पावसाची नोंद आहे. उजनी धरणामध्ये एकूण पाणीसाठा हा एकोणचाळीस पॉईंट तेवीस टी एम सी इतका आहे आणि धरण जवळपास पंधरा टक्क्यांनी वाढलेलं आहे. मागील काही दिवसांमध्ये सात जूनपासून उजनी धरण अद्यापही मृतसाठ्यामध्ये असून ते उपयुक्त पाणी पातळीत येण्याकरता चोवीस पॉईंट त्रेचाळीस टी एम सी पाण्याची गरज आहे. दरम्यान बाष्पीभवनाचे प्रमाण आता पुन्हा कमी झाले आहे, कारण आता पावसाळी वातावरण आहे. त्यामुळे चार पॉईंट बारा मिलीमीटर म्हणजे पॉईंट त्रेचाळीस दशलक्ष घनमीटर इतक्या बाष्पीभवनाची नोंद मागील चोवीस तासामध्ये झालेली आहे. उजनी धरणासह वरील धरणांवर मोठा पाऊस पडेल, वरील धरणातून मोठा विसर्ग उजनी धरणामध्ये येऊन उजनी धरण भरेल अशीच अपेक्षा आहे. उजनी धरणाचे अपडेट पाहण्यासाठी Vithai News चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन्स मिळवा.